मिरज-टाकळी रोडवर दोन दुचाकीचा भीषण अपघात, एक लहान बालिका ठार तर चार जण जखमी. मद्यधुंद दुचाकी स्वाराने धडक दिल्याने अपघात. मिरज-टाकळी रोडवर भीषण अपघात झालाय. दोन दुचाकी वाहनांचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात एक 12 वर्षाच्या बालिकेचा मृत्यू झाला असून 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात झाल्यानंतर मिरज-टाकळी रस्त्याची वाहतुकीची कोंडी होऊन मोठी गर्दी झाली. अपघाताचे कारण अद्याप स्पष्ट नसले तरी दोन्ही दुचाकी भरधाव वेगाने असल्याची प्राथमिक माहिती आहे. परशुराम कल्लप्पा म्हेत्रे वय वर्ष 40 राहणार SANGLI हे त्यांची पत्नी सावित्री वय वर्ष 32, मुलगा अथर्व वय वर्ष 14, अनुष्का वय वर्ष 12 हे चौघे दुचाकीवरून बेळंकीकडून SANGLI कडे जात होते आणि यावेळी राहुल नंदकिशोर भालेराव वय वर्ष 24 राहणार गणेशनगर मल्लेवाडी यांच्या दुचाकीसोबत अपघात झाला. या अपघातामध्ये अनुष्का हिचा मृत्यू झाला असून एकूण 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात एवढा भीषण होता, दोन्ही दुचाकीचा पूर्णतः चुराडा झालेला आहे. स्थानिक नागरिकांच्या तातडीनं मदतीनं घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलेलं आहे. जखमींना मिरजेतील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.